नमस्कार, आज 9 एप्रिल संध्याकाळचे 5:30 वाजलेत. आज आपण बघूया की 10 एप्रिलचा हवामान अंदाज. मागील 2-3 दिवसामध्ये मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रात पाऊस नसल्यामुळं शेतकऱ्यांना वाटतं की पाऊस होणार नाही. तसे शेतकऱ्यांचे कॉल देखील आहेत. परंतु मी शेतकऱ्यांना पहिल्यापासून सांगतोय की हे वातावरण हळूहळू तयार होणार आहे आणि तुम्ही पिकांची काढणी करून घ्या, तुम्ही गाफील राहू नका, कारण की हा पाऊस जोरदार पडणार आहे. आपण जर बघितलं कालचा पाऊस कुठे कसा झाला तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी जे आहेत तर मध्यम ते जोरदार पावसाची नोंदी आहेत. खास करून नागपूरमध्ये 20 मिलीमीटर गारपिटीसह पाऊस झालेला आहे. त्यानंतर अमरावतीचा उत्तर विभाग हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि नांदेडमध्ये देखील काल हलके थेंब झालेले आहेत, अशा प्रकारची स्थिती आहे. सध्याची परिस्थिती आपण जर बघितली तर बुलढाणा, अकोल्यामध्ये पावसाचे तीव्र ढग आहेत आणि या ठिकाणी गारपीट होईल अशा प्रकारची स्थिती आहे. गारपीट चालू असल्यास नक्की कळवा. या व्यतिरिक्त उत्तरेकडील जो विभाग आहे अमरावती आणि वर्ध्याचा, या ठिकाणी देखील ढग आहेत आणि हे ढग आता पुढे पुढे देखील सरकत आहेत. त्यासोबतच आज खास करून मराठवाड्यामध्ये पाऊस सक्रिय झालेला आहे. लातूर, धाराशिव, बीड, परभणी या ठिकाणी देखील पाऊस सक्रिय आहे आणि या संदर्भाची माहिती आपण कालच शेतकऱ्यांना दिलेली होती. या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर सोलापूर, सांगली, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या ठिकाणी देखील ढगाळलेलं वातावरण आहे. आणि आज रात्रीचा आपण अंदाज बघितला तर आज प्रामुख्याने वातावरण जे तीव्र असेल तर ते मराठवाड्यातील धाराशिव, त्यानंतर लातूर, बीड, त्यानंतर जालन्याचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील आणि त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम आणि राहिलेला संपूर्ण विदर्भ या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याची जास्तीत जास्त ठिकाणी आहे आणि पाऊस जोरदार पडणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी काळजी घ्या आणि इथून पुढे हा पाऊस अजून 4-5 दिवस वाढत जाणार आहे. आपण जी माहिती देतो ती शेवटपर्यंत तेच सांगत असतो, यामध्ये कुठलाही आपण बदल करत नाही आणि हाच आपला शेतकऱ्यापर्यंत गेलेला विश्वास आहे. पश्चिमेकडे जर बघितलं आपण तर सोलापूरमध्ये काहीशी ढगांची निर्मिती आहे. सांगलीमध्ये देखील काहीशी ढगांची निर्मिती होऊ शकते, परंतु थोड्याफार भागासाठीच पाऊस देईल. जळगावमध्ये देखील थोड्याफार ढगांसाठी पाऊस देईल, अशा प्रकारची ढगांची आज रात्रीसाठी निर्मिती आहे. त्यानंतर उद्याचा जर आपण अंदाज बघितला तर जो कमी दाबाचा पट्टा होता तो आपण अगोदरही सांगितला होता छत्रपती संभाजीनगरपासून उत्तरेकडे जाण्याची शक्यता आहे, तर तो त्याप्रमाणे सक्रिय झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर, सोलापूरपासून ते धुळे आणि नंदुरबारपर्यंत आणि गुजरातपर्यंत गेलेला आहे आणि आता याला चांगल्यापैकी बाष्पाचा पुरवठा होत आहे. त्यासोबत एक हवेची चक्राकार स्थिती बीड आणि नगरच्या आसपास आहे आणि त्यामुळे चांगल्यापैकी या ठिकाणी पावसानं आता जोर उद्यापासून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील वाढणार आहे. अशा प्रकारची ती स्थिती आहे. आपण थोड्या प्रमाणामध्ये जर समजून घेतली तर अशा प्रकारची स्थिती आहे. या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती आहे. आणि त्यानंतर उद्या जो पाऊस असेल तर तो खास करून विदर्भामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार बघायला मिळेल, ज्यामध्ये अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, त्यासोबत गोंदिया, भंडारा, नागपूर या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या खालोखाल गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचा देखील उत्तरेकडील विभाग, जळगाव या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता जी असेल तर या ठिकाणी सर्वाधिक उद्यासाठी असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी काळजी घ्या. राहिलेला जो विभाग आहे तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्वेकडील विभाग, धुळे, नंदुरबार या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज असणार आहे. त्यामुळे आपण उद्यासाठी व्यवस्थित आपली झाकण्याची तयारी करा. खास करून जो काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल तर तो मराठवाड्याचा बीड, त्यासोबत धाराशिव आणि जालना, बुलढाणा या संपूर्ण ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील आपण विशेष काळजी घ्या. त्यानंतर हवामान विभागाचा आपण अंदाज बघितला तर उद्यासाठी बुलढाणा, वाशिम, अमरावती, त्यानंतर वर्धा, नागपूर या ठिकाणी जे आहेत ताशी 40 ते 50 किलोमीटर वादळी वारे वाहून गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. या पाठोपाठ भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट. तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह 30 ते 40 किलोमीटर वारे वाहून विजांसहित पाऊस, गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट. तर बाकी ठिकाणी बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सांगली आणि सोलापूर या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला महत्त्वाची माहिती मिळेल आणि आपल्याला हवामान आधारित शेती करता येईल. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.